प्रश्न, काय गुरुसेवेविना कल्याण शक्य नाही? उत्तर, कदापि नाही. जे कल्याण प्रदान करण्यासाठी आले आहेत, जे साक्षात कल्याणाची मूर्ती आहेत, कल्याण प्रदान करणारे आणि जीवांचे एकमेव आश्रय अशा गुरुदेवांची सेवा केल्याशिवाय आत्मकल्याण कसे शक्य आहे? श्री गुरुदेव तर वैकुंठातून भगवंतांच्या प्रेरणेने आलेले महापुरुष आहेत. म्हणून त्यांचा आश्रय आणि त्यांची सेवा केल्याविना, म्हणजेच त्यांचा संग केल्याविना एखादा व्यक्ती वैकुंठात कशाप्रकारे जाऊ शकतो? गुरूंची कृपा सर्व प्रकारच्या कल्याणाचे मूळ आहे. त्यांची कृपा प्राप्त करण्यासाठी आपण कोणता असा प्रयत्न केला आहे की ज्यामुळे आपल्याला त्यांची कृपा प्राप्त होईल? त्यामुळे मी माझ्या सर्व प्रकारच्या अहंकाराचा परित्याग करून श्री गुरुदेवांच्या चरणकमळांप्रती प्रणाम करत आहे. मी द्रष्टा आहे, मी भोक्ता आहे अशा अहंकाराचा त्याग करण्याचे नावच नमस्कार आहे. यासाठीच मंत्रामध्ये नमः शब्द असतो.